प्रत्येक व्यक्तीला कशा ना कशाची आवडही असतेच आणि आपण आपली आवड जपण्याचा प्रयत्नही करत असतो. हीच आवड छत्रपती संभाजीनगर शहरातील सुनील उबाळे यांनी जपलेली आहे. यांनी त्यांच्या घरावरती सर्व कवी आणि कवयित्रींची नावेही टाकलेली आहेत. आपण त्यांच्याकडे आलेले आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांना ही आवड कशी निर्माण झाली, त्यांना का बरं वाटलं की आपण आपल्या घरावरती सर्व कवीची नावे टाकावी. चला तर मग बघूयात.
नमस्कार, मी सुनील उबाळे. मी छत्रपती संभाजीनगर मध्येच असतो. मुळात मी रंगाचं काम करणारा साधारण माणूस आहे. लहानपणापासून कवितेची आवड होती. बऱ्याच कवी संमेलनात गेलो, हळूहळू कविता वाचन लेखन वाढत गेलो. बऱ्याच दिवसांनी घरची परिस्थिती बरी नसल्यामुळे पुढं काही शिकता आलं नाही. वडील वारल्यानंतर घराची सगळी जबाबदारी आमच्यावर पडली आणि हळूहळू घर सांभाळता सांभाळता आम्ही कवितेचा छंद जोपासत गेलो. जुनं घर होतं आधी, त्या घरावर आम्ही सगळ्या कविता लिहून ठेवल्या होत्या. आमचे काही कवी मित्र घरी आले आणि त्यांनी घर पाहून म्हणाले, अरे अरे या घराला तर आपण एक नाव देऊ छानसं, आणि ते कवितेचं घर म्हणून बोलायला लागले. मग हळूहळू महाराष्ट्रभर या घराचं नाव कवितेचं घर म्हणूनच पडलं आणि जे काही मोठमोठाली माणसं येत गेले, जसे की दासू वैद्य सर झाले, सुधाकर शेंडगे सर झाले, ललित गादगे मॅडम, क्षमा बर्डे मॅडम, किंवा जी काही मोठी साहित्यिक मंडळी आहे, समाधान इंगळे सारखी, ह्या लोक जसजशी घरी येत गेले तस तसं या घराला कवितेचं घर म्हणून हे घर महाराष्ट्रभर परिचित झालं. मध्यंतरी बाजू आमच्या शेजारी बांधकाम चालू असताना आमच्या घराच्या दोन्ही भिंती पडल्या आणि मग आम्ही पुन्हा नव्याने घर दुरुस्त केलं. त्यावेळेस दुरुस्त केलं त्यावेळेस असं वाटलं की यार आता अजून काहीतरी एक नवीन करू. मग असं वाटलं की आपण महाराष्ट्रभर ह्या सगळ्या कवींच्या कवितेवर किती प्रेम करत असतो, सगळ्यांच्याच कविता लिहिणं तर शक्य होत नाही ना. म्हणून असं वाटलं की आपल्या एका मित्राचं नाव छतावर टाकायचं, पण या छताच्या वर आधी पत्र आहे, पत्रावर नाव टाकता येत नव्हतं. मग आम्ही याला POP ची सिलिंग केली आणि कवितेच्या प्रेमाखातर, कवितेच्या म्हणजे काही जे काही ऋण आहे आमच्यावर ते फेडण्याकरता आम्ही ह्या प्रत्येक कवी मित्राचं छतावर नाव टाकलं. आणि प्रत्येक नाव टाकताना एक वेगळा आनंद वाटत गेला की प्रत्येक कवीचा सन्मान केल्यासारखं वाटत गेलं. आणि महाराष्ट्रभर या सगळ्या उपक्रमाचं खूप कौतुक होत गेलं. बरेच कवी मित्र त्यांच्या त्यांच्या नावापाशी येऊन ते सेल्फी काढून घेऊन गेलेत. खूप मित्रांनी त्याचे व्हिडिओ केलेत. माझ्या ध्यानीमानी माझ्या कल्पनेपलीकडचंच जग झालंय खरं तर. गेलो आज या छतावर जवळपास 150 एक नावं लिहिलीत मी. ही अशी नावं लिहिल्या गेली ज्या कवींच्या कविता मी वाचल्या, ज्या कवींचा कविताचा आदर करतो मी. खरं तर मी रंग मारताना म्हणजे रंग मारणारा माणूस आहे साधारण, पण कवितेचं इतकं प्रेम आहे, कवितेने जितकं काही मला प्रेम दिलंय. एकदा तर असं झालं होतं की मी 3-4 मजले उंच बिल्डिंगवर रंग मारत होतो, प्रायमर मारलं होतं पांढरं शुभ्र, आणि डोक्यामध्ये कविता आली. कविता केव्हा सुचेल याचा काहीच भरोसा नसतो. तर त्यावेळेस ती जमिनीपासून जवळपास 40-50 फूट उंच झोक्यावर होतो आणि डोक्यात कविता चालू झाली. आता काय करायचं म्हणून मग मी खिशातला पेन काढला आणि त्या भिंतीवर ती कविता लिहिणं चालू केलं. आणि माझे जे सहकारी रंग काम करणारे मित्र आहेत ते खूप वाट बघताय की अजून कसं काय खाली उतरलं नाही. थोड्या वेळाने त्यांना असं जाणवलं की मी अजून तिथंच बसलेले आहे आणि मी काहीतरी करतोय. मग ती कविता लिहिल्यानंतर म्हणजे त्या कवितेच्या 4 ओळी तर माझ्या अजूनही डोळ्यासमोर आहे की उंच आभाळ लटकून मारलेत रंग, मी जमिनीशी नातं तोडून जगलो बऱ्याचदा, आणि मी आकाशाच्या वरही डोकावून पाहिलं, मला कुठंच काही दिसलं नाही, सारं सारखं असल्यासारखं. आमचं लहानपण खूप बिकट होतं खरं तर. आमच्या घरी एक दिवस आड भाकर स्वयंपाक तयार व्हायचा. तेव्हा कळत नसायचं की आज भाकर मिळाली, उद्या परवा मिळते की नाही. तर त्या भाकरी आम्ही 3 भाऊ आणि 2 बहिणी तुकडे करून गोधडी खाली लपवून ठेवायचो. म्हणजे आणि जर 2 दिवसांना स्वयंपाक झाला नाही तर आम्ही त्या वाळलेल्या भाकरी काढायचो आणि त्या खायचो. खरं तर घराच्या भिंतीवर कविता लिहिणं, घराच्या छतावर कवींचे नावं लिहिणं, या सगळ्या कवितेच्या प्रवासात माझं कुटुंब कायम माझ्यासोबत उभं होतं.
सुनील उबाळे यांच्या घराला कवितांचं घर देखील म्हणून ही ओळख आहे आणि यामुळे त्यांची सर्वत्र ओळख निर्माण झालेली आहे. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.